नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पालक पनीर कशी बनवायची आहे ते बघूया. एका कढईमध्ये आपण पाणी ठेवलेलं आहे उकळण्यासाठी. पाण्याला उकळी आल्यानंतर आपण पालक चिरून घातलेला आहे यामध्ये. आता पालक जो आहे तो 5 मिनटं आपल्याला व्यवस्थित या पाण्यामध्ये आपल्याला शिजून घ्यायचा आहे. आता हे बघा, थोडंसं पालक 2 ते 3 मिनटातच पालक आपला व्यवस्थित शिजत आलेला आहे. आता पालक ज्यावेळेस आपण शिजत यायच्या अगोदर यामध्ये आपल्याला थोड्याशा कोथिंबीरच्या काड्या घालायच्या आणि हिरवी मिरची घालायची, तर ती पण यामध्ये आपण मिक्स करून घेऊ आणि पालक आपल्याला अजून 1-2 मिनटं शिजवून घेऊ. पालक व्यवस्थित शिजल्यानंतर हे बघा, पालक व्यवस्थित शिजल्यानंतर आपण याला एका थंड पाण्यामध्ये काढून घेणार आहोत. एका थंड पाण्यामध्ये हा पूर्ण पालक जो आहे तो काढून घ्यायचा, म्हणजे याची शिजण्याची जी प्रोसेस असते ती बंद होते. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं आलं घ्यायचं, लसूण थोडा जास्त वापरायचा, लसूण आणि आलं याची पेस्ट करायची. तर थोडंसं पाणी घालून याची पेस्ट आपण बनवणार आहोत. तर हे बघा, आपण याची पेस्ट बनवलेली आहे. आता पालक जो आहे हे बघा, या गार थंड पाण्यामध्ये आपण जो ठेवलेला होता याला पूर्णपणे हा व्यवस्थित पिळून घ्यायचा आहे, याच्यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे आणि आपल्याला मिक्सरला याची पेस्ट बनवायची. तर हे बघा, हे बनवताना आपल्याला यामध्ये काय घालायचं आहे, पूर्ण पालक घातल्यानंतर थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे आणि मिक्सरला एकदा फिरून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडंसं पाणी घालायचं आणि त्यानंतर ही पेस्ट करून घ्यायची. तर हे बघा, कढई ठेवलेली आहे आपण गरम करण्यासाठी, त्यामध्ये 2 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. 1 वाटी कांदा घालायचा, कांदा थोडासा बारीक चिरायचा आणि कांदा व्यवस्थित आपल्याला कलर बदलेपर्यंत फ्राय करून घ्यायचा. आता कांदा व्यवस्थित आपला फ्राय होतोय, हे बघा, कलर बदलेपर्यंत आपण याला व्यवस्थित परतून घेणार आहोत. त्यानंतर आपण ही आलं लसणाची जी पेस्ट होती ती आपण यामध्ये घालून घ्यायची. आता त्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपण ही पेस्ट जी आहे ती केलेली होती तर ती यामध्ये घालून घ्यायची. आता कमी गॅसवर आपल्याला ही पेस्ट कांदा जो आहे तो व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे. आता ते व्यवस्थित झाल्यानंतर यामध्ये आपण टोमॅटो जो आहे तो टोमॅटो कट करून घालणार आहोत आणि पाठीमागची साईड जी आहे ती खालच्या साईडला ठेवणार की जेणेकरून ती पटकन व्यवस्थित शिजली जाते. तर हे बघा, आपल्याला हे व्यवस्थित आपल्याला हे यामध्ये शिजवून घ्यायचं आहे. तर वाफेवरच शिजवायचं, यामध्ये पाणी घालायचं नाही. अजून याला थोडंसं वाफेवर होऊ द्यावं लागेल. अजून व्यवस्थित याचे जे मॅश होता करायचे आहे तर ते तितकेसे मॅश झालेले नाही. आपण 2 मिनटं परत याला व्यवस्थित वाफ काढून घेऊ. तर हे बघा, व्यवस्थित आपले टोमॅटो जे आहे ते व्यवस्थित शिजले गेले आहेत. मग आता यामध्येच आपण याची पेस्ट करणार आहोत. थोडेसे मॅश करायचे जेणेकरून याची पेस्ट तयार होईल आणि ती व्यवस्थित आपल्याला थोडीशी 2 मिनटं यामध्ये परतून घ्यायची. हे बघा, याची वाफ काढून घेतलेली आहे. व्यवस्थित आपली ही पेस्ट जी आहे ती तयार झालेली आहे.
आता टोमॅटो व्यवस्थित शिजल्यानंतर यामध्ये आपण हळद घालायची अर्धा चमचा, तिखट घालायचं आहे चवीनुसार, किचन किंग मसाला घातलेला आहे, धनेपूड घातलेली आहे आणि थोडासा गरम मसाला घातलेला आहे. पूर्ण मसाले जे आहे या पेस्टला व्यवस्थित फ्राय झाले पाहिजे, व्यवस्थित लागले गेले पाहिजे. आणि यामध्ये आपल्याला घालायचं आहे 2 चमचे दही, मोठे 2 चमचे आपण दही घातलेलं आहे. आता दही घातल्यानंतर हे पूर्णपणे गॅस आपण एकदम कमी केलेला आहे. फुल गॅस असताना दही नाही घालायचं, एकदम कमी गॅस ठेवायचा आणि मग दही घालून त्याची व्यवस्थित आपल्याला ही पेस्ट जी आहे ती व्यवस्थित चांगली परतून घ्यायची. आता व्यवस्थित आपल्याला हे थोडंसं हलकंसं तेल सुटेपर्यंत परतल्यानंतर यामध्ये आपण जी पालकाची पेस्ट बनवली होती ती यामध्ये घालून घ्यायची. ते पण व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत. आता पालकाची पेस्ट व्यवस्थित घातल्यानंतर व्यवस्थित हे मिक्स झाल्यानंतर थोडीशी हलकीशी याला उकळी येऊ द्यायची. हे बघा, याला व्यवस्थित आपण थोडंसं मिक्स करून झाल्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आणि त्यामध्ये आपल्याला हे जे पालखामध्ये आपल्याला पनीरचे जे क्यूब केलेले होते ते यामध्ये घालून घ्यायचे आणि ते व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचे. आता याला वरून आपण तडका देऊन घेणार आहोत. आता थोडंसं तेल घेतलेलं आहे 2 चमचे, त्यामध्ये लसूण घेतलेला आहे आणि मिरच्या घातलेल्या आहे. तर वरून याला थोडासा तडका द्यायचा आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आपलं पालक पनीर तयार झालेलं आहे.